हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे आक्रमक झालेली असतानाच पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महत्त्वाची घोषणा केली. दोन्ही शासन निर्णय रद्द करतो असं मुख्यमंत्री म्हणाले. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी तसं जाहीर करून टाकलं. त्रिभाषा धोरणाचा जीआर रद्द करत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच निवृत्त I S अधिकारी नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमून त्या समितीच्या अहवालानंतर पुढचा निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावर मराठी माणसांनी एकत्र येऊ नये यासाठी सरकारकडून जीआर रद्द करण्यात आल्याची टीका Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषदेत केली. तसंच मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय असल्याचं सुद्धा Uddhav Thackeray म्हणाले.
सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो. ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल. ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल.
आज हे आंदोलन केल्यानंतर त्यांना ही कल्पना नव्हती की मराठी माणूस एवढा एकवटेल. आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये, कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच कामा नये. एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा, तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जीआर रद्द केला.